आधीच 43 गुन्हे दाखल, त्यात महादेव मुंडे यांच्या हत्येतील मुख्य आरोपी असल्याचा आरोप. आता गोट्या गितेचा थेट पोलिसांचा पाठलाग करत असतानाचा धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. वाल्मिक कराडला सीआयडीचे अधिकारी पुण्यावरून बीडला घेऊन येत असताना गोट्या पोलिसांच्या गाडीचा पाठलाग करत होता आणि तो व्हिडिओ त्यांनी काढून त्याच्या सोशल माध्यमांवरती व्हायरल केलाय. एकीकडे महादेव मुंडे हत्या प्रकरणी पोलीस गोट्या गितेचा शोध घेत आहेत, तर दुसरीकडे गोट्याचे अजब व्हिडिओ समोर येत आहेत. त्यामुळे पोलिसांच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. बीडमध्ये नेमकं चाललंय काय, गोट्याच्या नव्या व्हायरल व्हिडिओत काय आहे हेच सांगते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. परळीतील व्यापारी महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणात SITची समिती स्थापन करण्यात आली आहे. गोट्या हा मुंडे प्रकरणातील संशयित मुख्य आरोपी आहे, त्यामुळे त्याच्या अटकेसाठी पोलिसांची काही पथकं शोध घेत आहेत अशी माहिती समोर आली होती. मात्र अद्याप पोलिसांच्या हाती लागत नसल्याचं समजतंय. इकडे गोट्या पोलिसांच्या हाती लागत नाहीये, मात्र दुसरीकडे गोट्याचे अनेक धक्कादायक व्हिडिओ समोर येत आहेत. सुरुवातीला राम नाम सत्य है असं म्हणत ज्या व्यक्तीचा बदला घ्यायचा आहे त्याच्या घरासमोर नैवेद्य ठेवायचा, नंतर त्याचा कार्यक्रम करायचा असा धंदा गोट्या गितेचा आहे. याचा प्रत्यक्ष व्हिडिओ समोर आला होता, त्यामुळे बीडमध्ये एकच खळबळ माजली होती. त्यानंतर गोट्या गितेने रेल्वे ट्रॅकवर बसून एक व्हिडिओ शूट केला होता, ज्यामध्ये त्याने आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या अनेक नेत्यांवर गंभीर आरोप केले होते. हा प्रकार एवढ्यावर थांबला नाही. गोट्याचा गॉडफादर असलेला अनिल उर्फ आपा दळवी याच्यासोबतचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले, त्यामुळे पुन्हा एकदा खळबळ उडाली. गोट्या गितेला अप्पा दळवीने लपवलं आहे की काय, दळवीवर कुणाचा राजकीय हात आहे असे प्रश्न उपस्थित होताना पाहायला मिळाले. मात्र पुढे पोलिसांनी या प्रकरणात कुठलीही कारवाई केल्याचं दिसून आलं नाही. आता तर गोट्याचा भलताच कारनामा समोर आलाय. ज्यावेळी santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार walmik karad ला सीआयडीचे अधिकारी पुण्यावरून बीडला घेऊन येत होते, त्यावेळी गोट्या पोलिसांच्या गाडीचा पाठलाग करत होता आणि तो व्हिडिओ त्यांनी काढून त्याच्या सोशल मीडियावर व्हायरल केलाय. चक्क सराईत गुन्हेगार पोलिसांच्या गाडीचा पाठलाग करतो आणि त्याला फरार म्हणून घोषित केलं जातं. यावरून परळी पोलिसांचं नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न उपस्थित होतोय. gotya gitte हा वाल्मिक कराडचा राईट हँड असल्याचं सांगितलं जातं. परळीतील नंदागौळ या गावचा तो रहिवासी असून सराईत गुन्हेगार आहे. गेल्या 15 वर्षांपासून त्याच्यावर परळीसह परभणी, लातूर, बीड, पिंपरी चिंचवड इथे अनेक गुन्हे दाखल आहेत. तो अख्ख्या maharashtra ला बंदुका पुरवत असल्याचं सांगितलं जातं. बीडमध्ये अनेकांच्या कमरेला दिसणारी पिस्तूल या गोट्या गितेनंच पुरवल्याचंही सांगितलं जातं. आता गोट्या सापडत नाही म्हणून पोलीस नागरिकांना आवाहन करतायत की आढळून आल्यास संपर्क साधा, पण ज्यावेळी पोलिसांचा पाठलाग करत होता त्यावेळी गोट्याला का अटक केली नाही हा सवाल सगळ्यांसमोर उभा राहतोय. बीडमध्ये नेमकं काय सुरू आहे, गोट्याच्या पाठीमागे कुणाचा वरदहस्त आहे, पोलीस गोट्याला कधी अटक करणार हे प्रश्न आता समोर येत आहेत. तुम्हाला काय वाटतंय, गोट्या गितेच्या मागे कुणाचा हात असेल हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.